मिरज विद्या समिती प्रस्तुत श्री समर्थ विद्या सरस्वती करंडक आंतरशालेय महानाट्य स्पर्धा संपन्न. पुरंदरचा सर्जा धर्मवीर छत्रपती संभाजी या महानाट्यकला कृतीने स्पर्धेचा समारोप. पाचशे ते सहाशे विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेऊन नाट्यकला सादर केली. विद्या समिती प्रस्तुत श्री समर्थ विद्या सरस्वती करंडक आंतरशालेय महानाट्य स्पर्धा दोन हजार तेवीस ही विद्या मंदिर शाळेच्या भव्य पटांगणावर संपन्न झाली. दिनांक बावीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर या कालावधीमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्या समिती अंतर्गत येणाऱ्या मराठी मुलांची शाळा संजय गांधी नगर मिरज, वसंतदादा पाटील महाविद्यालय मिरज, बालशिक्षण विद्यालय मिरज, भारतभूषण विद्यालय मिरज, विद्यामंदिर प्रशाला या पाच शाळेच्या सुमारे पाचशे ते सहाशे विद्यार्थ्यांनी या महानाट्य स्पर्धेत सहभागी होऊन आपली नाट्यकला सादर केली. बालगंधर्व नांदी नव्या नाट्यपर्वाची संत एकनाथ भागवत ते भारूड ब्रह्मवतातील मनु एक मराठी काव्य हरवले गंगेच्या काठी, पुरंदरचा सर्जा धर्मवीर छत्रपती संभाजी ही महानाट्य या स्पर्धेत सादर करून विद्यार्थ्यांनी नाट्यप्रेमींची मने जिंकली. या स्पर्धेचा समारोप विद्यामंदिर प्रशालेने सादर केलेल्या महानाट्य कलाकृती पुरंदरचा सर्जा धर्मवीर छत्रपती संभाजी यांनी केला. या महानाट्य समारोप समयी माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, मिरज विद्या समितीचे अध्यक्ष शैलेशदादा देशपांडे, प्रवेशिका समेधा देशपांडे, कार्यवाह अनिल भाऊ कुलकर्णी यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. मिरज विद्या समितीने आंतरशालेय महानाट्य स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांच्या नाट्यकलेला वाव दिल्यानं त्यांचं कौतुक सर्वत्र होत आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.